नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
हदगाव तालुक्यातील येथील महिला शेतकरी नामे वत्सलाबाई मारुती काळे हिला फूस लावून शोभाबाई माधव पवार यांनी तलाठी कुलकर्णी यांच्याशी पैशाचे आर्थिक व्यवहार करून व आरोपीने शेत नावे केले असून तात्काळ फेरफार रद्द करावा अशा या मागणीसाठी अर्चना रेनाजी पवार व संजय मारुती काळे हे हदगाव येथील तहसील कार्यालयासमोर गेल्या 3 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तरी अद्याप कोणतीही कारवाई केली नसल्यानं उपोषणकर्त्यांनी सांगितले आहे.
झालेला आहे उपेशनला. तर आम्हाला लेडीज असताना आम्हाला कोणतीही संरक्षण नाही. लेडीज सुद्धा नाही आमच्या संरक्षणला या, आणि पुन्हा पोलीसवालेसुद्धा नाही आम्हाला संरक्षणला. आणि डॉक्टर फक्त एक वेळेस येऊन गेले या 3 दिवसात, त्याच्यामुळं त्याच्यावर कोणीही आलेले नाही.
ओके.